सर्वांना नमस्कार. इयत्ता 6वी बालभारती कविता क्रमांक 8 माय या कवितेचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ आणि स्वाध्याय घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. 1. कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, चुलीसाठी लाकडे गोळा करण्यासाठी आई रानात जायची. तिच्या पायात साध्या चपलाही नसायच्या. रात्रभर अनवाणी कष्ट करीत वनवन फिरायची. विंचू चावेल, काटेकुटे बोचतील याची आईला भीती नसायची. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करीत असे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कवी सुट्टीत घरी येतो, आई त्याला उसने पासने आणून खायला घालते, त्याच्यासाठी नाना तऱ्हेचे पदार्थ आणते. आई कवीला म्हणते, घाई करू नको, पोटभर खा. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, कवीचे वडील कवीचे शिक्षण आता बस झाले असे आईला सांगतात. त्याने शेतावर काम करावे अशी त्यांची इच्छा असते. आईला मुलाला खूप शिकवायचे असते, त्यामुळे आईला वडिलांचे बोलणे आवडत नाहीत, म्हणून तिचे डोळे भरून येतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, आईला कवीने खूप शिकावे असे वाटते, त्यासाठी ती अपार कष्ट करते, वडिलांना विरोध करते, सुनमुख पाहण्यासाठी ती अधीर आहे, म्हणून मुलावर प्रचंड प्रेम करणाऱ्या अशा आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला वाटते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, आईसाठी कवीला काय करावेसे वाटते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, अपार कष्ट करणाऱ्या आईची ओटी सुखाने भरावे असे कवीला वाटते. ती जन्मभर आपल्यासाठी झिजली, त्या माऊलीच्या चरणाशी सुखाच्या राशी ओताव्यात, तिला सुखी समाधानाचे जीवन द्यावे, अशा या आईच्या पायाशी नम्र होऊन तिला वंदन करावे असे कवीला वाटते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 1 आपला संपलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, कोण कोणास व का म्हणाले? यामध्ये 1 आहे, करू नको घाई मने पोटभर खाय. तर आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, असे कवीची आई कवीला म्हणाली. कवी सुट्टीमध्ये खूप दिवसांनी घरी आला, तिकडे दूर त्याची खाण्याची आबाळ होत असेल म्हणून आई त्याला मायेने म्हणाली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, बस झालं शिक्षण याचं येऊ दे हाती रुमणं.
तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर पहा, असे कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले. मुलांनी शिक्षण न घेता शेती करावी व आपल्याला हातभार लावावा असे वडिलांचे म्हणणे होते, म्हणून ते म्हणाले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, या डोळ्यानं पाहेन रे मी दुधावरची साय. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, असे आई कवीला म्हणाली. आपल्या मुलाने लग्न करून संसार फुलवावा आणि दुधावरच्या साईसारखे नातवंडे डोळ्यादेखत बागडावी अशी आईची इच्छा होती, म्हणून ती असे म्हणाली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, अन ठेवावे माय घट्ट धरून तुही पाये. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, असे कवी आईला म्हणाला. अपार कष्ट करणाऱ्या आईमुळे कवी शिक्षण घेत आहे. तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कवी म्हणाला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे प्रश्न दुसरा, कोण कोणास व का म्हणाले या प्रश्नांची उत्तरे आपण पूर्ण केलेली आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. आता आपण या प्रश्नांचं उत्तर लिहूया. उत्तर, काट्याकुट्यांची किंवा विंचवाच्या दंशाची पर्वा न करता आई रानावरात लाकडासाठी हिंडते. त्यानंतर 2, मुलगा घरी आल्यावर त्याला मायाने खाऊ पिऊ घालते. त्यानंतर 3, वडिलांना विरोध करताना तिच्या डोळ्यात अश्रूंना कवी तापी किंवा पूर्णा नदीचे पाणी दिसते कवीला. त्यानंतर 4, कवीला पुन्हा एकदा आईच्या पोटी जन्म घ्यावासा वाटतो. हे सर्व प्रसंग अस्वस्थ करणारे आहेत. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर पूर्ण केलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, या कवितेचे स्वतःच्या शब्दात रूपांतर करून कथा लिहा. त्याचबरोबर तुमच्या कथेला योग्य शीर्षक द्या. आता आपण या कथेला शीर्षक देऊ आईची थोरवी. आणि आता आपण थोडक्यात कथा लिहूया. एका अशिक्षित आईच्या मुलाच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करण्याची तयारी आणि आईविषयी मुलाला कृतज्ञतेची भावना याचे चित्रण कवीने समर्पक शब्दात या कवितेतून व्यक्त केलेले आहे. मुलगा जेव्हा गाय वासराचे प्रेम पाहतो तेव्हा त्याला त्याच्या आईची खूप आठवण येते. लाकडे वेचायला माझी आई अनवाणी पायानेच ती रानात हिंडते. मी शिक्षणासाठी परगावी असतो. सुट्टीत जेव्हा मी घरी येतो तेव्हा आईला एवढा आनंद होतो की ती शेजाऱ्या पाजाऱ्याकडून उसने आणून माझ्यासाठी नाना प्रकारचे जेवण करते. मी ते पोटभर खावे म्हणून आग्रह करते. माझे वडील माझ्या आईला रागावत असतात की आता त्याचे शिक्षण घेणे पुरे झाले, त्याला आता शेताच्या कामावर पाठवायला हवे, तो काही शिकल्यामुळे मोठा साहेब होणार नाही. हे ऐकून आई अस्वस्थ होते. ती वडिलांना म्हणते, असे भलते सलते बोलून त्याचे कान भरू नका, तुम्हाला माझ्या गळ्याची शपथ आहे. हे बोलताना तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आलेले असतात. एक दिवस तिच्या डोळ्यात अश्रू येतात. ती म्हणाली, मला तुझं लग्न झालेलं पाहायचं आहे आणि तुझ्या दुधावरची सहाय म्हणजे तुला झालेले मूल माझ्या डोळ्यादेखत मला बघायचे आहे. आई, तुझ्या या शब्दाने मी भारावून गेलो. असे वाटते की तुझ्या ओठी आनंदाने भरावी आणि पुन्हा एकदा तुझ्याच पोटी पुनर्जन्म घ्यावा, तुझे पाय घट्ट धरून ठेवावे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 4चं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, माझी आई या विषयावर 10 ते 15 ओळी लिहा. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर पहा, माझ्या आईचे नाव अंजली आहे. ती एक गृहिणी आहे. याशिवाय ती उच्च शिक्षित आणि हुशार आहे. ती खूप मेहनती आणि कुटुंबातील सगळ्यांची काळजी घेत असते. ती एक प्रेमळ आणि दयाळू स्त्री आहे. आपल्याला प्रत्येकाच्या जीवनात चांगल्या वाईट काळात आई आपल्यासोबत असते. आई मुलाचे नाते अनमोल असते, ते कधीही तुटू शकणार नाही. आई ही प्रेमाची, समर्पणाची, सौजन्याची आणि संवेदनशीलतेची प्रतिमा आहे. आई ही आपल्या जीवनातील पहिली गुरु आणि शिक्षक असते. आईच्या मार्गदर्शनानुसार जीवन जगणे हे सदैव आपल्यासाठी एक सुखद अनुभव असतो. आई हा असंख्य माणसाच्या जीवनात असलेला मार्गदर्शक आणि उत्तम शिक्षक आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न 5 माझी आई या विषयावर 10 ते 15 ओळी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, खालील शब्द पहा. जसं की वाहन, चपला. वाहन म्हणजेच प्रवासाचे साधन. उच्चारात बरेच साम्य असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द वहीत करून माहिती करून घ्या आणि लिहा, त्यांचे अर्थ समजून घ्या. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर दिन, दिन म्हणजे दिवस आणि दुसरा दिन जो शब्द असतो त्याचा अर्थ असतो गरीब किंवा दरिद्री. त्यानंतर सन, सन म्हणजे उत्सव आणि दुसरा जो सन हा शब्द असतो त्याचा अर्थ असतो वर्ष. त्यानंतर लक्ष, लक्ष म्हणजे लाख किंवा दुसरा लक्ष म्हणजे साध्य. त्यानंतर गृह म्हणजे आकाशातील तारे आणि गृह म्हणजे घर. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पहा पुढे आपल्याला खेळू या शब्दाशी असा एक प्रश्न दिलेला आहे. त्या अंतर्गत आपल्याला खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा असा आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे. यामध्ये माय, वाहन, इचू आणि डोया या शब्दाचे आपल्याला समानार्थी शब्द लिहायचे आहेत. पहा आपण लिहूया. माय, माय म्हणजे आई, तसे डोया म्हणजे डोळा, इचू म्हणजे विंचू आणि वाहन म्हणजे चपला. अशा प्रकारे आपण खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहिलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा आ, या ठिकाणी देखील आपल्याला खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. तर आता आपण लिहूया. पहा आपल्याला विरुद्धार्थी शब्द कोणकोणते दिले पहा, घाई, अनेकदा, पोटभर आणि सुख. तर पहा घाई म्हणजे त्याच्या विरुद्ध शब्द असतो सावकाश, पण अनेकदाच्या विरुद्ध लिहायचा आपण एकदा, सुखच्या विरुद्धात शब्द असणार आहे दुःख आणि पोटभरच्या उलट अर्थाचा किंवा विरुद्धार्थी शब्द असणार आहे उपाशी. अशा प्रकारे आपण खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न 4 पहा, गळ्याची आण घालणे, कान भरणे हे वाक्यप्रचार या कवितेत आले आहेत. गळा व कान या अवयवावरील वाक्यप्रचार माहिती करून घ्या आणि त्यांची यादी करा. तर आता आपण गळा यावर लिहू पहा, गळा भरून येणे, गळा दाटून येणे, गळ्यात पडणे, गळफास लागणे आणि गळा काढणे. अशा प्रकारे आपण गळा या अवयवावर वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यप्रचार या ठिकाणी लिहिलेले आहेत. कान या शब्दाचा समावेश असणारे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यप्रचार आपण आता या ठिकाणी लिहूया. पहा, कान यामध्ये आपण 1 कान फुंकणे, पुन्हा 2 कानाशी लागणे, 3 कान पकडणे, 4 कान पिचक्या देणे आणि 4 कानावर येणे अशा प्रकारचे आपण कान या अवयवावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यप्रचार या ठिकाणी लिहिलेले आहेत. या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक 4चे सर्व उत्तरं या ठिकाणी आपण पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर पाठाच्या खाली पुढील एक प्रश्न दिलेला आहे. पहा, खालील वाक्यातील सर्वनामांना अधोरेखित करा. आता आपण वाक्य पाहूया. राधा म्हणाली, प्रशांत तू किती छान गाणे गातोस. या ठिकाणी आता पहा, तू हे सर्वनाम आहे, त्याखाली आपण रेषा ओढायची आहे. पुन्हा दुसरं आहे, ती माझी बहीण आहे. यामध्ये ती हे सर्वनाम आहे, त्याखाली आपण अधोरेखित करायचं आहे. त्यानंतर 3, कोणी कोणाशी भांडू नये. यामध्ये कोणी आणि कोणाशी हे दोन सर्वनाम आहेत, त्याखाली आपण रेषा ओढायची आहे. नंतर 4, ज्याला बाहेर फिरायला जायचं आहे त्याला मी घेऊन जाईल. या वाक्यामध्ये ज्याला आणि त्याला हे दोन सर्वनाम आहेत, त्याखाली आपण अधोरेखित करायचं आहे. त्यानंतर पुढील वाक्य आहे 5, मला कोणीही काही विचारू नये. यामध्ये मला, कोणी आणि काही हे तीन सर्वनाम आहेत, त्याखाली आपण रेषा ओढायची आहे. पुढे सदा माधवच्या बाबांना म्हणाला, हा मला त्रास देतो, त्याला मी समजावून सांगितले पण तो त्याचेच म्हणणे खरे करतो. या वाक्यामध्ये पहा, हा, मला, त्याला, मी, तो, त्याचेच हे सर्वनाम आहेत, याखाली आपण रेषा ओढायचे. अशा प्रकारे हा आपल्याला प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा. या ठिकाणी टिंबटिंब वह्या मुलांना द्या. यामध्ये हा, ही, ह्या, तर या ठिकाणी ह्या हे सर्वनाम वापरायचं आहे, ह्या वह्या मुलांना द्या. त्यानंतर 2, त्याला टिंबटिंब आवडते. 5 सर्वनाम दिलेले आहेत, काय, कोणते आणि कोणी. या ठिकाणी येणार आहे त्याला काय आवडते. त्यानंतर 3, टिंबटिंब आकाशकंदील बनवले. त्यानंतर सर्वनाम दिलेत पहा, तू, आम्ही आणि स्वतः. या ठिकाणी आम्ही हे सर्वनाम येणार आहे, आम्ही आकाशकंदील बनवले. त्यानंतर 4, मी टिंबटिंब स्वयंपाकघर स्वच्छ केले. या ठिकाणी पहा कंसामध्ये आपण, स्वतः आणि त्याने हे सर्वनाम दिलेले आहेत, तर या ठिकाणी स्वतः सर्वनाम वापरायचं आहे, मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले. त्यानंतर 5, त्याने टिंबटिंब काही सांगितले नाही. कोणाला, कोणी आणि काय. या ठिकाणी येणार आहे कोणाला, मग त्याने कोणालाही काही सांगितले नाही. अशा प्रकारे आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, खालील चित्र पाहून रिकाम्या जागी योग्य पुरुषवाचक सर्वनाम लिहा. आता आपण लिहूया. 1, टिंबटिंब आज पतंग उडवणार आहे. या ठिकाणी लिहायचं मी आज पतंग उडवणार आहे. 2, टिंबटिंब पतंग छान उडवते. या ठिकाणी येणार आहे ती पतंग छान उडवते. त्यानंतर 3, मैदानावर टिंबटिंब पतंग घेऊन गेलो. पहा, त्या ठिकाणी आम्ही हे सर्वनाम वापरायचं आहे, मैदानावर आम्ही पतंग घेऊन गेलो. पुढे 4, टिंबटिंब पतंग उडवूया. या ठिकाणी आपण हे पुरुषवाचक सर्वनाम वापरायचं आहे, आपण पतंग उडवूया. आणि शेवटी आहे 5, पतंग उडवण्यात टिंबटिंब तरबेज आहेत. या ठिकाणी ते हे पुरुषवाचक सर्वनाम वापरायचं आहे, पतंग उडवण्यात ते तरबेज आहेत. अशा प्रकारे आपण हा जो उपक्रम दिलेला आहे तो आपण पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढील पहा, खालील दिलेल्या सर्वनामाचा उपयोग करून वाक्य लिहा. आता आपलं पहिलं दिले कोण, पहा आपण याचा वाक्यात उपयोग करूया. ऑफिसमध्ये कोण होते. त्यानंतर 2 हे, याचं वाक्य बनवूया, हे कोण आणले. त्यानंतर ती, ती माझी आई आहे. पुन्हा काय, श्याम तू काय करतो. त्यानंतर 5 कोणाचा, परीक्षेत कोणाचा पहिला नंबर आला. आणि शेवटी आहे ही, तर ही शेती आमची आहे. अशा प्रकारे आपण या सर्वनामांचा उपयोग करून वाक्य तयार केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण कविता क्रमांक 8 माय या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. त्याचबरोबर या कवितेखाली जे काही आपण उपक्रम दिलेले आहेत ते देखील पूर्ण केलेले आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.